दहावी आणि बारावीच्या परीक्षेत ऐंशी टक्केपेक्षा जास्त गुण मिळणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती देण्याच्या योजनेला उत्पन्नाची अट घालण्याचा पालिका प्रशासनाने ठेवलेला प्रस्ताव महिला आणि बालकल्याण समितीने फेटाळला आहे. पुणे शहरातील जे विद्यार्थी दहावी आणि बारावीच्या परीक्षेत ऐंशी टक्क्यांपेक्षा जास्त गुण मिळवतील अशा विद्यार्थ्यांना पुढील शिक्षणासाठी आर्थिक मदत व्हावी या उद्देशाने ही योजना सुरू केली होती. जात, उत्पन्न अथवा अन्य कोणतीही अट या शिष्यवृत्तीसाठी नव्हती. या योजनेनुसार गेली पाच वर्षे गुणवंत विद्यार्थ्यांना पंधरा ते पंचवीस हजार एवढी रक्कम शिष्यवृत्तीच्या स्वरूपात मिळाली. मात्र आता ज्या कुटुंबाचे सर्व मार्गांनी मिळून होणारे उत्पन्न सहा लाख रुपयांच्या आत आहे त्यांनाच ही शिष्यवृत्ती द्यावी असा प्रस्ताव प्रशासनाने मंजुरीसाठी ठेवला होता. मात्र या योजनेचा हेतू विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आहे, त्यामुळे उत्पन्नाची अट वगळण्याचा निर्णय महिला आणि बालकल्याण समितीने घेतला आहे.